आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
पहिलं तर सगळ्यांचं मनापासून आभार अँड खूप छान वाटत आहे, मन भारावण्यासारखं आहे की कोल्हापूरकरांचं एवढं प्रेम, त्याचा पाठिंबा माझ्यासोबत आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झाला तो मी एक्सपेक्ट केला नव्हता की असा घडेल, बट खूप छान वाटलं सगळ्या काही गोष्टी बघून. सगळ्यांचं मनापासून like thank you so much की एवढ्या गोष्टी ज्या घडल्या आजपर्यंत आणि स्पेशली पोलीस जे आहेत त्यांचं सगळं काही ते नियोजन होतं आणि जे स्कूलचे मुलं होते एवढ्या उन्हामध्ये किंवा ज्या उभ्या इतक्या टाईमपासून उभे होते, सो त्यांचे सगळ्यांचे स्कूलच्या सगळे जे स्कूलवाले आहेत त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. अँड स्पेशली आपलं कोल्हापूरचे गव्हर्नमेंट आहेत, त्यांनी ज्या प्रकारे हे सगळं घडवून आणलं आणि नियोजन केलं त्यासाठी खूप खूप आभार. आणि तुमची प्रेसवाले तर आहातच की ज्या प्रकारे तुम्ही सगळं काही चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी लिहिता, so I am really very happy and thank you so much.
त्याबद्दल काय
तिन्ही पोझिशन पण चांगल्याच आहेत, असं काही खराब नाही आहे. जर आपल्याला जर मेडल जिंकायचं असेल किंवा त्या प्रकारे त्या लेवलला खेळायचं असेल तर तिन्ही पोझिशन बेस्टच पाहिजेत. जे मॅम आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे वेल ट्रेन केलं आणि त्याच्यामुळेच मी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे खेळू शकलो.
ते परिस्थिती त्यावेळची कशी?
मनामध्ये एवढं असं आहे की घाबरून नाही चालत या ठिकाणी. जर घाबरलात तर आपले जे मनामध्ये असते धडकन, आपले जे हृदय ठोके असतात ते वाढतात आणि त्याच्यामुळे आम्हाला जास्त इफेक्ट पडतो आमच्या पोझिशन्सवरती किंवा आमच्या त्या शूटिंगवरती. सो एवढंच होतं की पाठीमागे जे माझे जे बसले होते आपले इंडियन वासी सगळे जे बसले होते मला चेअर करत होते, सो त्यांचा आवाज मला खूप जास्त हवा होता, जेणेकरून मी काही शॉर्ट्स कधी आउटर टेम लागला किंवा थोडासा कमी वाला लागला होता तेव्हा लागायचं, तेव्हा ते त्यांचा आवाज कमी असायचा. सो माझ्या मनात असं होतं की माझ्यामुळे जर कोणी हॅपी होत असेल, खुश होत असेल तर मला त्यांच्यासाठी शूट चांगलं केलं पाहिजे. अँड ऑब्व्हियसली जे वैभव आकाश सर आहेत, माझे जे मेंटर ट्रेनर जे कोल्हापूरचे आहेत आणि बट बेस्ट आता दिल्ली आहे, तर त्यांनी ज्या प्रकारे मला तिथे कामली राहायचं शिकवलं, so I am really happy and thank you so much तुमच्या सरांसाठी की त्या लेवलला खेळणं एक कसं खेळायचं आणि तिथे कसं शांत राहायचं हे त्यांनी मला शिकवलं आणि सो त्याच्यामुळे मी तिथे चांगला परफॉर्म करू शकलो. आणि जे पाठीमागे सगळे जे लोक होते मला चेअर करत होते त्यांचा आवाज मला खूप ऐकायचा होता आणि त्यांचा लाऊड जो आवाज होता तो मला जास्त चांगला वाटत होता. सो त्याच्यामुळे मी असं म्हणू शकलो की एक शॉट मारला की त्यांचा आवाज आलाच पाहिजे आणि तो चांगल्या प्रकारे शूट करणार हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती की मी शूट केलं पाहिजे. माझं बेसिक्स होतं, सगळं काही होतं, बट ते एक अजून एक एनर्जेटिक पॉझिटिव्ह मला एनर्जी वाटली की हां त्यांच्यासाठी मी खेळणार आहे, देशासाठी खेळणार आहे, सो मी तसं मी चांगल्या प्रकारे खेळत गेलो. काय सर?
सुविधा मिळत नाहीत म्हणून पदकं मिळत नाहीत किंवा यश मिळत नाही अशी एक नेहमीची ओरड असते. काय वाटते या संदर्भात?
सर, बरोबरच आहे, सुविधा थोड्याशा हव्याच असतात, कारण जर तुम्हाला टाईमवरती सुविधा भेटल्या चांगल्या गोष्टीच्या आणि ज्या प्रकारे जसं शूटिंगच नाही दुसऱ्या खेळांमध्ये पण जर तुम्ही खेळाडूंना असो किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांना टायमिंगवरती ज्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या तर ऑब्व्हियसली ते जे काही जे खेळाडू आहेत किंवा ज्या प्रकारामध्ये ते काय करत आहेत ते चांगल्या प्रकारे करतील असे माझे म्हणणं आहे माझं.
कांबळवाडी ते पॅरिस ऑलिम्पिक इथपर्यंतच्या प्रवासामध्ये आलेले अडथळे काय होते आणि ते कसे पार केले?
पहिलं तर जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे त्यांचं सगळ्यात thank you so much. त्यांच्यामुळेच मला स्टार्टिंगला शूटिंग करता आलं की जसं की मी क्रीडा कोडमध्ये निवड होतो 2009 पासून ते 2014पर्यंत आणि त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी घडल्या. जसं की मी नाशिकला होतो 6 वर्ष आणि त्यांनी ज्या प्रकारे मला सपोर्ट केला, रायफल असो, ॲम्युनिशन्स, जे की किंवा माझं शालेय एज्युकेशन सगळं आहे ते त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला आणून दिलं. आणि ऑब्व्हियसली माझी फॅमिली आहेच, कोच मॅम दीपाली मॅम ते 2012पासून माझे कोच आहेत आणि जेव्हा नॅशनल टीमला आल्यापासून त्यांनी ज्या प्रकारे मला शिकवलं, एक स्वतः मुलगा म्हणून जसं शिकवतो आपण आई, तसंच त्यांनी मला शिकवलं आणि ज्या प्रकारे त्यांनी घडवलं ते खूप माझ्यासाठी आहे. आणि दादा आहेतच, दादांनी जेव्हा पुण्यामध्ये आल्यापासून एक लहान भाऊ त्यांनी मला समजून ज्या प्रकारे मला म्हणजे ज्या प्रकारे सगळं काय घडवलं की कुठलाही असो गोष्ट की अडचणी आल्या त्या त्यांनी सॉल्व्ह केल्या, त्याच्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे साथ दिला. So I am really thank you दादा.
मला काय पॉझिटिव्ह?
ऑब्व्हियसली तर सगळ्यांना क्रिकेट आवडतोच आणि बाकीचे स्पोर्ट्स पण काय काय आवडायला लागलेले आहेत. अँड I really happy की आज ज्या प्रकारे सगळं घडलं त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात पण बाकीचे स्पोर्ट्स आहेत त्यांच्यासाठी खूप लोकांना आवड होणार निर्माण होणार आहे. आणि I am really sure की सगळे जे ॲथलीट्स आहेत तर त्या जिद्दीने किंवा त्यांचे जे हार्डवर्क करत आहेत त्याच्या प्रकारे अजून ते हार्डवर्क करतील आणि त्यांचे देशाचं किंवा महाराष्ट्राचं. सध्या अजून मी गेलो नाही आहे, बट ज्या प्रकारे मला समजतं ते मी जाऊन प्रत्यक्ष बघू शकतो आणि मग तुम्हाला सांगू शकतो की काय आहे काय नाही आहे. बट ज्या प्रकारे शासनाने सगळं काय अवेलेबल केलेलं आहे सध्या आता, सो I really की thank you की त्या प्रकारचं जे रेंज आहे आता. आणि जसं की लास्ट आत्ता जस्ट फंक्शनमध्ये सरांनी सांगितलं की ऑलिम्पिक टाईपची रेंज बनवणार आहे, सो ती घडणारच आहे ऑब्व्हियसली. अँड त्याच्यानंतर तुम्हाला समजेलच की कशा प्रकारचे घडतात आणि गोष्टी काय नाही लागत आहे. असं काय नाही आहे, माझ्यासोबतचे सगळ्यांनी जे सपोर्ट आहे ते सपोर्ट केल्यामुळे माझा आजपर्यंत आपण इथे देशात टीमला जिंकू शकलो. जसं की OGP आहे ज्यांनी मला सपोर्ट केला, नंतर बाकी महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे त्यांनी ज्या प्रकारे सपोर्ट केला, किंवा आपले जे देशाचे आहे टॉप्स त्यांनी ज्या प्रकारे मला बाहेर देशामध्ये जाऊन जे ॲम्युनिशन टेस्टिंग असतं किंवा बॅरल टेस्टिंग सगळं असतं किंवा रायफल सर्व्हिसिंग असतं ते त्या प्रकारे मला घडवून आणण्याची संधी दिली किंवा त्यांनी मला सपोर्ट केला. सो असं नाही कोणी मला काही त्रास दिला आहे, सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आपल्या आपल्या जागेवरती राहून मला सपोर्ट केला. So I am really thank you त्यांचं. जसं की बेट लागल्याशिवाय इतिहास घडत नाही, हेच एक गोष्ट आहे की त्यांना सांगू शकतो आणि तुम्ही काय करू शकता सगळ्या गोष्टी.
पुढे राधाकृष्ण जायचं.